नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी केरन मार्गदर्शक संदीप कारंडे. आज आपण पुणे जिल्ह्यामधील राजापूर या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी काकांना केरनची टेक्नॉलॉजी या निशिगंधा पिकासाठी दिलेली होती. तर हे पीक सर्वसाधारण एक सात ते आठ गुंठ्यामध्ये आहे आणि ही टेक्नॉलॉजी द्यायच्या अगोदर एक ते दोन किलो फुलं निघत होती ना, दोन किलो फुलं निघत होती.
दोन किलो दोन किलो.
आणि आज टेक्नॉलॉजी देऊन किती दिवस झाला आपल्याला? एक वीस ते पंचवीस दिवस झाले.
हो.
आणि आजची किती माल निघतोय तुमचा?
आता सहा किलो माल आहे. सात.
पाच ते सहा किलो माल निघतोय.
हो.
तर बघा मित्रांनो, टेक्नॉलॉजी द्यायच्या अगोदर दोन किलो माल आणि आता टेक्नॉलॉजी दिल्यानंतर पाच ते सहा किलो, सर्वसाधारण चार ते पाच किलो माल एक्स्ट्रा वाढलेला आहे. जवळपास दिवसाला चारशे ते पाचशे रुपयाचा इन्कम जास्त झालेला आहे. तर तुम्हाला देखील टेक्नॉलॉजी वापरायचं असेल तर केरन टेक्नॉलॉजी अवश्य वापरा व दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.